सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, जळगाव परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी आज गुरुवार दिनांक चार रोजी चाळीसगावचे आमदार उन्मेष पाटील यांनी भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र एबी फॉर्म नसल्याने सुमारे पंधरा मिनिटांनी त्यांची तारांबळ उडाली होती. अखेर भाजपचे उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री किशोर काळकर आणि उद्योगपती श्रीराम खटोड, आमदार राजूमामा भोळे, अरविंद देशमुख यांनी एबी फॉर्म दाखल केला. उमेदवारी अर्ज भरण्याआधी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयात सभा घेण्यात आली. या सभेत आमदार सुरेश भोळे यांनी प्रास्ताविक मांडत पक्षाच्या आदेशानुसार सगळ्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. तसेच शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी उन्मेष पाटील हे दमदार उमेदवार आहेत व उच्च शिक्षित असून जनतेच्या समस्यांना वाचा फोडणारे व्यक्तिमत्व आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी गुलाबराव पाटील यांनी ए टी पाटील व स्मिता वाघ यांनी सुद्धा मनात कुठल्या प्रकारची नाराजी न ठेवता पक्षासाठी काम करावे व प्रचार करावा. यासोबतच त्यांनी सेना जशी आज भाजपा भाजपाला मदत करत आहे त्याचप्रमाणे भाजपानेही आमच्या वेळेस साथ द्यावी, युती कायम ठेवावी, नाहीतर सत्ता आली की आम्हाला म्हणजे शिवसेनेला विसरले असं होतं कामा नये, असा टोलाही पाटील यांनी भाजपाला लगावला. उन्मेष पाटील यांनी युतीचे व पक्षाचे आभार व्यक्त करत वचनपूर्ती करण्याचे आश्वासन दिले. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मात्र स्मिता वाघ या जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होत्या व त्यांनी पक्षाचा आदेश मान्य असल्याचे यावेळी सांगितले. कदाचित चांगले काम केल्यामुळेच माझी उमेदवारी रद्द करण्यात आली अशी खंतही स्मिता वाघ यांनी यावेळी व्यक्त केली.
तुम्हाला
समितीच्या संघ शाखेपासून आयुष्याला सुरुवात केली. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी परिषदेचं काम केलं आणि आज ताकद भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी काम करत आहे.
पार्टी
जनतेच्या तळागाळापर्यंत मी काम केले. पार्टीने माझ्यावर आजपर्यंत ज्या काही जबाबदाऱ्या टाकल्या त्या प्रामाणिकपणे आणि निष्ठेने निभावण्याचा मी कायम प्रयत्न केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असताना तळागाळातल्या ग्रामपंचायतीपर्यंत योजना पोहोचवण्याचं मी काम केलं. महाराष्ट्र महिला मोर्चाच्या अध्यक्षांना अख्खा महाराष्ट्र मी पिंजून काढला. आजपर्यंत जे काम केलं ते पार्टीच्या माध्यमातून केलं. प्रामाणिकपणे आणि निष्ठेने मी काम केलं. पण मला असं वाटतं माझ्या स्वभावाचा तो दोष असावा असं मला आज वाटतंय. पण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान आम्हाला हवे असतील आणि त्यांचा देशासाठी अत्यंत गरज आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेले जे आदेश आहेत ते पाळण्याची परंपरा आमची असल्यामुळे याच्या पूर्वी सुद्धा मी दोन हजार चौदाला सुद्धा मागणी केली होती. त्यावेळेला मला पार्टी सांगितलं की काम करत राहा, तसं आजही मला पार्टीने सांगितलं काम करत राहा, तर मी काम करत राहील, त्याबद्दल काही शंका नाही.
पण मला एक सांगा की जर पार्टीला तिकीट बदलायचं होतं तर पहिल्यांदा आपल्याला का दिलं? हा एक प्रकारे अपमान आहे असं वाटत नाही आपल्याला?
पार्टीचं काही अडचणी असतील कदाचित, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल की थांबा, त्यामुळे काही त्याच्याबद्दल काही मला म्हणायचं नाही.
पण काय अडचणी आहेत पार्टीची?
मी मी नाही सांगू शकत ना ते. पण हे जे काही झालं असेल तर ते एकदा मी आमच्या श्रेष्ठींशी एकदा बोलणार ह्या विषयावर.
पण तुम्हाला असं अं, वाईट वाटत नाही झाल्या प्रकार?
काय वाईट वाटायचं? मी तुम्हाला सांगितलं की मी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारी तळागाळातली कार्यकर्ते आहे आणि आयुष्यभर मी कार्यकर्ती म्हणूनच जगली आणि याच्यापुढे कार्यकर्ते म्हणून जगणार आहे. त्यामुळे नेता किंवा हे अशा माझ्या बौद्धिक डोक्यातच विषय नाही आले ना. कार्यकर्त्याला कधी हे नसते ना की त्याला कोणत्या पदावर असला नसला तर त्याला काम करण्याची उर्मी असते, तो काम.